एरवी सण आणि उत्सव म्हटला की पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचारीही कायमच तणावाखाली असतात. मात्र हे सर्व सण उत्सव शांततेत आणि कोणताही अनुचित प्रकार न होता संपन्न झाले की पोलीस अधिकाऱ्यांसह सर्व कर्मचारीही तणावमुक्त होतात आणि आनंदही साजरा करतात. आज रावेर पोलीस ठाण्यातील गणेश मूर्तींच्या विसर्जन मिरवणूक प्रसंगी पोलिसांनी मनसोक्त नाचून आपला ताणतणाव आणि थकवा दूर केला. काल रात्री उशिरा शहरातील आणि परिसरातील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्वच ठिकाणचे Ganesh Visarjan शांततेत संपन्न झाले होते आणि आज दुपारी रावेर शहरातून निघालेली ईद निमित्तची मुस्लिम बांधवांची मिरवणूकही अतिशय शांततेत संपन्न झाली. आणि म्हणूनच की काय, आज सायंकाळी रावेर पोलीस ठाण्यात एरवी कायम खाकी कपड्यामध्ये येणारे सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे रंगबेरंगी वेशात पारंपरिक कपडे घालून आणि फेटे बांधून आले होते. सायंकाळी ठीक 6 वाजता विभागीय पोलीस अधिकारी आणि IPS officer Shrimati Annapurna Singh, police निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांच्या हस्ते आरती होऊन गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश जाधव, पोलीस उपनिरीक्षक घनश्याम तांबे, तुषार पाटील यावेळी उपस्थित होते. यावेळी Dj आणि ढोल ताशांच्या तालावर श्रीमती अन्नपूर्णा सिंह, विशाल जयस्वाल यांच्यासह सर्वच पोलीस अधिकाऱ्यांनी नाचायला सुरुवात केली आणि सर्वच पोलीस कर्मचारी, पत्रकार आणि शांतता समितीचे सदस्यही त्यात सहभागी झाले. पाहूया या नृत्यात कोणी कोणी कशा पद्धतीने सहभाग घेतला ते आपलं रावेर मीडियावर.
शीतलीकरण समर्पण दीपाभिवंदनम आत्माभिवंदनम.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.